नमस्कार मित्रांनो, मी अ, संदीप दत्ता घोरपडे, अ, मुक्काम पोस्ट अडकूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. अ, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी माझं दहावीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अ, मला काही मार्गदर्शक अ, मित्रांनी I T आयला जाण्याचा सल्ला दिला आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या सत्रामध्ये मी अ, कोल्हापूर I T आयमध्ये मशिनिस्ट ग्राइंडर ह्या ट्रेडमध्ये जॉईन झालो. तिथं आम्हाला प्रशिक्षक म्हणून अ, श्री सावंत सर अ, भेटले आणि अ, प्रथम वर्षी श्री सावंत सर हे आमचे प्रशिक्षक होते आणि दुसऱ्या वर्षी आम्हाला श्री झुर्ळे सरांनी जॉईन केले. I T आयमध्ये शिकत असताना अ, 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 जे मार्गदर्शन, बहुमूल्य असं मार्गदर्शन जे सावंत सरांनी आम्हाला केलं, त्याचबरोबर त्या व्यतिरिक्त त्यांनी आम्हाला अजून एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे ते आम्हाला अ, स्वतःच्या आयुष्यातल्या खडतर प्रवासाविषयी आणि जिद्दीच्या अ, प्रसंगांचं सातत्यपूर्ण अशी आठवण करून देऊन आमच्यामध्ये एक अ, प्रोत्साहन निर्माण करायचे. अ, भविष्यात आम्ही यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल, काय केलं पाहिजेत, हेही ते आम्हाला सांगायचे. अ, दोन वर्षात नुसतं आम्ही I T आयचा अभ्यासक्रमच नाही तर त्याच्याबरोबर त्याच्या व्यतिरिक्त मेहनतीचे, प्रामाणिकपणाचे, कडक शिस्तीचे असे धडेही गिरवले आणि दोन वर्षाच्या अशा ह्या शिस्तपूर्ण अशा भट्टीत तयार झाल्यानंतर दोन हजार एक ते दोन हजार दोन ह्या अ, अ, वर्षी मी गोदरेज अँड बॉईज विक्रोळी मुंबईमध्ये अप्रेंटिसशिपसाठी ॲडमिशन घेतलं. तेथे प्लांट नंबर सेवन म्हणून आशिया खंडामध्ये अ, अ, एक नंबर म्हणा किंवा अग्रगण्य अशा टूलरूममध्ये मला भरपूर काही शिकण्याचा अ, अनुभव घेण्याचा अ, योग आला आणि त्याच अ, अ, अनुभवातून मिळालेल्या कॉन्फिडन्समधून मग मला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये जॉब मिळवताना खूप फायदा झाला. अ, अशाच टाटा, गोदरेज या मोठ्या मोठ्या कंपन्यांच्यामध्ये अ, काम करून जो आत्मविश्वास द्विगुणित झालेला होता, त्या आत्मविश्वासाच्या जोरावर मग मी अ, आपल्या अ, देशातील अ, अग्रगण्य असं रिसर्च सेंटर, अ, संशोधन केंद्र, अनुसंशोधन केंद्र, अ, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर अ, याच्यामध्ये सिलेक्शन होताना परीक्षा क्रॅक करू शकलो, मी तिथे नोकरी मिळवू शकलो. थोडक्यात थोडक्यात सांगायचं म्हणजे I T I करणे म्हणजे काहीतरी डाऊन मार्केट शिक्षण घेण्यासारखं आहे असा गैरसमज बऱ्याचशा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये आहे, तो पहिल्यांदा आपल्याला काढून टाकला पाहिजे. कोणतेही शिक्षण असो वा ट्रेड, हे आपल्या आपल्या ठिकाणी योग्यच असतं, पण शिक्षणानंतर आयुष्यात यशस्वी जर व्हायचं असेल तर त्याच्याबरोबर मेहनत, शिस्त, प्रामाणिकपणा या गोष्टींचीही गरज असते. आपली यशस्वीता ह्या सर्व गोष्टींवर अवलंबून असते. थोडक्यात ग्राइंडर या ट्रेडविषयी जर सांगायचं झालं तर माझा वैयक्तिक अनुभव हा खूप वेगळा आहे. मी ग्राइंडिंग म्हणजे एक चॅलेंज समजतो. ग्राइंडिंग करणं म्हणजे मला एक चॅलेंज वाटतं. त्याचं कारण असं की त्यात जो अलाउन्स आहे, जो ग्राइंडिंग करताना जो अलाउन्स दिला जातो, जो मिनिमम टॉलरन्स आपल्याला दिला जातो, त्यामध्ये काम करताना त्या ज्या मर्यादा आहेत त्या इतर कुठल्याही कामापेक्षा फार कमी आणि वेगळ्या असतात. आणि हे अचीव करण्यासाठी खूप स्किल्ड आणि काटेकोरपणाची गरज असते. एक ग्राइंडर घडत असताना तो प्रिसिजन, ॲक्युरेसी, फिनिशिंग या प्रोसेसमधून स्वतःही तसाच परफेक्ट आणि स्किल्ड घडत असतो, बनत असतो. आम्हाला कधी चार मायक्रॉन, आठ मायक्रॉन, दहा, कधी पंधरा, फार फार तर वीस मायक्रॉनच्या मर्यादा असतात. एवढ्या कमी टॉलरन्समध्ये आम्हाला काम करायची सवय असते. ग्राइंडिंग हे एक असं ऑपरेशन आहे ज्याची जागा शक्यतो कुठलीच मशिनिंग प्रोसेस घेऊ शकत नाही. याचं कारण म्हणजे जी ॲक्युरेसी आणि हाय फिनिशची रिक्वायरमेंट असते ते फक्त ग्राइंडिंग मशीनमध्येच, ग्राइंडिंग मशीन थ्रूच आपण अचीव करू शकतो. दुसरं असं की हे ऑपरेशन आफ्टर हार्डनिंग जॉबवर केलं जातं. आफ्टर हार्डनिंग जॉबवर, जॉब हार्डन असताना आपल्या ज्या पारंपरिक मिलिंग, टर्निंगच्या ज्या प्रोसेस आहेत त्या करणं थोडं अशक्य असतं. आणि ही ऑपरेशन्स आपण ग्राइंडिंग व्हील थ्रू ग्राइंडिंग मशीनवरच अचीव करू शकतो. आणि ह्या कामामध्ये इंजिनचे खूप प्रिसिजियस असे पार्ट्स, बेरिंग्स, बेरिंग डायमीटर्स, त्याचबरोबर इतर जे operations milling, turning, C N C machines, V M C machines, V T Ls machines ह्याच्यावरचे जे टूल्स असतात त्या मॅन्युफॅक्चरिंग, ते टूल मॅन्युफॅक्चरिंग करणं, रिपेअर करणं, रिशार्पनिंग करणं हे आपण ग्राइंडिंग मशीनवरच करू शकतो. आणि हे या ट्रेडचं एक युनिक असं वैशिष्ट्य आहे. खरं तर मित्रांनो, ग्राइंडर हा नुसता ट्रेड नसून एक प्रकारचं प्रिसिजन आणि ॲक्युरेसीची एक इंजिनिअरिंगची शाखाच आहे असं मला वाटतं. मी सध्या आपल्या देशाच्या प्रतिष्ठित प्रतिथयश अशा भाभा अणुसंशोधन केंद्र तारापूर येथे कार्यरत आहे. गव्हर्नमेंटमध्ये सांगायचं झाल्यास इंडियन रेल्वेमध्ये प्रचंड असे जॉब्स आहेत, संधी आहेत. त्याचबरोबर D R D O, metro, ISRO, HAL, भेल अशा देशाच्या खूप नामांकित अशा संस्थांमध्ये जॉबचे संधी उपलब्ध आहेत.
त्याच्याबरोबर I T आयमध्ये काम करत असताना काही प्रायव्हेट कंपन्यां थ्रू, कॅम्पस सिलेक्शन थ्रूही आपण नोकऱ्या मिळवू शकतो. त्याचबरोबर फॉरेन कंट्रीजमध्ये खूप करिअरच्या संधी उपलब्ध आहेत आणि त्या संदर्भात काही मार्गदर्शन हवे असल्यास श्री सावंत सरांचे बरेचसे विद्यार्थी हे सध्या परदेशस्थित मोठमोठ्या कंपन्यांच्यामध्ये कार्यरत आहेत. तर त्या बाबतीतलं काहीही मार्गदर्शन.